प्रपंच हे परमार्थ प्राप्तीचे साधन फार दिवस नोकरी केली की माणसाच्या मनाला गुलामगिरीची सवय लागते हे चांगले नाही काही दिवस तरी माणसाने मालकी हक्काने राहायला शिकले पाहिजे नोकरी करीत असतानाच अनुसंधानाचा अभ्यास करावा म्हणजे पुढे नोकरी सुटल्यावर जितका वेळ मिळेल तितका अनुसंधानात जाईल प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यापासून परमार्थाचा अभ्यास करतो आहे प्रत्येक मनुष्याला आनंद किंवा समाधान हवे आहे आणि त्यासाठी त्याची खटपट चालू असते खरोखर परमार्थाला दुसऱ्याची गरज नाही मग दुसरा कुणी आपला परमार्थ बिघडविल कसा जगात जे आहे ते सर्व चांगले आहे आपणच तेवढे बरे नाही दरवाजे खिडक्या हे जसे घराचे साधन आहे किंवा आपल्या गावी जाण्यासाठी आगगाडी हे जसे साधन आहे त्याचप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी किंवा परमात्म्याच्या प्राप्तीसाठी प्रपंच हे साधन आहे नाहीतर नुसत्या प्रपंचामध्ये सुख नाही प्रपंच हा इथून तिथपर्यंत सगळा सारखाच गरिबाचा असो कि अडाण्याचा असो अधिकाऱ्याचा असो की, की कारकुनाचा असो या देशातला असो किंवा त्या देशातला असो प्रपंचाचा धर्म हा उणेपणा अपुरेपणा किंवा तात्पुरतेपणा तो कधीही कुठेही बदलत नाही म्हणून जे आपल्यापाशी नाही ते त्याच्यापाशी आहे त्याच्या प्रपंचाला पाहून आपण बोलून जाऊ नये आहे, आहे त्यात समाधान ठेवावे परमार्थात अधिकारी कुणी कुणाला देऊ येत नाही नसतो आपला अधिकार आपल्या कृतीवर अवलंबून असतो परमात्म्याची जाणीव जेवढी दुःखात होते तेवढी सुखात असताना होत नाही ते सुख शेवटी दुःखातच लोकते ज्या जाणीवेने आपण सर्व ज्ञान मिळवतो ते जा काय आहे हे जाणण्याचा प्रबळ होऊन घातक ठरतात अशा वेळी मनात येईल तसे वागण्याचे टाळणे तर विकार दुबळे होतात मी विकार वश होत असेल तर अखंड प्रेमयुक्त नामस्मरण करणे जरूर आहे विकारांना वश न होता प्रारब्धाने आलेले विषय भोगावे म्हणजे त्याचे काही चालणार नाही थर्मामीटर ताप दाखवितो घालवित नाही तद शास्त्रे आपले चुकते कुठे ते दाखवितात काय करावे ते दाखवितात पण करणे आपल्याकडेच आहे समर्थांना राम दिसला आम्हाला तो का दिसू नये तर आम्ही समर्थाप्रमाणे श्रद्धा ठेवून उपासना सतत आणि आदराने करीत नाही म्हणून कसेही करा पण मी रामाचा आहे ही भावना जागृत ठेवा नाम जाणून अजाणून श्रद्धेने अश्रद्धेने कसेही घ्या राम तुम्हाला अन्न वस्त्राचा कमी करणार नाही हे खास नाम श्रद्धेने घेतले तर विशेष फळ म्हणून अखंड नामात रंगून आनंदात राहूया